संत तुकाराम महाराजांच्या देहूत क्रिकेट फिवर सुरू असून टेनिस बॉलच्या या स्पर्धेत एकोणतीस संघांनी भाग घेतला आहे. सहा ओव्हरची ही मॅच असून यात लाखांची बक्षिसे आणि प्रशांत जगताप करंडक ठेवण्यात आला आहे. गल्लीमध्ये खेळणारा क्रिकेटपटू हा दिल्लीत चमकतो असा इतिहास या देहूच्या मातीचा असून आतापर्यंत देशासाठी क्रिकेट खेळणारे खेळाडू याच देहू परिसरातील असल्याने येथे हिवाळ्यात क्रिकेट स्पर्धा मोठ्या प्रमाणात आयोजित करण्यात येतात. हनुमान क्रिकेट संघटनामार्फत माळवाडी देहूच्या लष्करी मैदानावर हा फीवर सुरू असून क्रिकेट प्रेमींनी मोठी गर्दी केल्याचं पाहायला मिळत आहे.
नक्कीच हा जो प्लॅटफॉर्म आहे, इथं जो क्रिकेटचा देव म्हणून मानला जातो तो कृष्णा सातपुते, हा पण हनुमान क्रीडा संघाचा एक सभासद असून हा पण एक आपल्या सर्व पोरांमध्ये खेळून हा मोठा झालेला आहे. खेळाच्या माध्यमातून बाकी काही न गोष्टी होता, फक्त एक क्रिकेट वर त्याच्यापासून जे आपण बक्षीस किंवा नाही का स्वरूपात सगळ्या गोष्टी देत आहे, तर त्या गोष्टीतून इथं युवकांना कुठलं चुकीच्या वळणासाठी न हे प्रभावित होता. क्रिकेटमधून अनेक म्हणजे शरीराची काळजी होती, सगळ्या गोष्टी होतात, त्यामुळं याच्यातून काही हे होणार नाही अशी मी सांगतो.
अ, नक्कीच त्या दृष्टीने प्रयत्न चालू आहे. या ठिकाणी जर पाहिलं तर आम्ही ग्रामीण भागातून येतो. ग्रामीण भागात या स्वरूपाची स्पर्धा आयोजित केली जात नव्हती. हा प्लॅटफॉर्म सगळ्यांना त्यासाठी दिला जातोय की नक्कीच जे आमच्या वेळेस मिळाले नाही तर येणाऱ्या पिढीसाठी नक्कीच हा प्लॅटफॉर्म उपलब्ध व्हावा आणि त्यातून कुणीतरी या देहूगावचं नाव, या तालुक्याचं नाव मोठं करावं, त्यासाठी हा प्रयत्न आहे.